नमस्कार मित्रांनो, दोन दिवसापूर्वी विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी, ते अतिक्रमण हटवण्यासाठी छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाच्या निमित्तानं असंख्य प्रश्न निर्माण झाले. खरं तर गडकोट असतील, किल्ले असतील किंवा पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये असलेल्या पुरातन ऐतिहासिक काही वास्तू असतील, यांचं संवर्धन करणं, त्यांचं जतन करणं, त्यांचं पावित्र्य राखणं ही जबाबदार जबाबदारी पुरातत्व विभागाची आहे. आणि असं असताना गेल्या काही वर्षामध्ये विशाळगडावर अतिक्रमण होत होतं आणि ते अतिक्रमण काढलं जावं, त्या ठिकाणी पूर्वस्थिती निर्माण करावी म्हणून काही शिवप्रेमींनी शासनाकडं वारंवार अर्ज दिले होते, निवेदनं दिली होती, मागणी केलेली होती. इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या माध्यमातून विविध संघटनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आवाज उठवला जात होता. परंतु छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन होण्यापर्यंत शासनानं याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि छत्रपती संभाजीराजे यांनी जाहीर केल्याप्रमाणे आंदोलनाची हाक दिली आणि या आंदोलनाचा व्हायचा तोच परिणाम त्या ठिकाणी दिसून आला. आंदोलनाच्या ठिकाणी प्रचंड गर्दी जमा झाली आणि या गर्दीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मानणारे असंख्य शिवप्रेमी त्या ठिकाणी जरूर आले होते. परंतु या आंदोलनाच्या निमित्तानं त्या घटनेचा, त्या आंदोलनाच्या आडून राजकीय पोळी भाजण्यासाठी सुद्धा काही संघटना त्या आंदोलनात घुसल्या गेल्या असं त्या ठिकाणी बोललं जातंय. आणि त्यांनी <clears throat> एकीकडं आंदोलन शांततेच्या मार्गाने होत असताना दुसरीकडं त्यांनी हिंसाचार केला. अगदी विशाळगडापासून जवळपास अडीच ते तीन किलोमीटर लांब असलेल्या गजापूर या गावामध्ये जी घरं बंद होती तिथले रहिवासी आपापली घरं सोडून वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले होते. अशा बंद घरांनासुद्धा या लोकांनी सोडलं नाही घरांची मोडतोड केली, पत्रे उचकटले, दुकानांची मोडतोड केली आणि एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याची भूमिका काही जातीयवादी लोकांनी घेतल्यास त्या ठिकाणी बोललं जातंय. खरं तर या आंदोलनाच्या अगोदर छत्रपती संभाजीराजे यांनी प्रशासनाला आंदोलनाचं निवेदन दिलेलं होतं, रितसर परवानगी काढलेली होती, त्या ठिकाणी आंदोलन आंदोलनाची कल्पना दिलेली होती. तर काही विशिष्ट ठिकाणच्या अतिक्रमणांना कोर्टाची मनाई होती, परंतु इतर जी सगळी अतिक्रमणं होती त्याला कोणताही कोर्टाचा मनाई आदेश नव्हता. आणि असं असताना सुद्धा आंदोलनाच्या दिवसापर्यंत शासनानं त्या आंदो अतिक्रमणांकडं दुर्लक्ष केलं आणि आंदोलन होत असताना सुद्धा त्या परिसरामध्ये पुरेसा बंदोबस्त तैनात केला नाही, पुरेसं पोलीस प्रोटेक्शन त्या ठिकाणी नव्हतं आणि व्हायचा तोच परिणाम झाला. निष्पाप लोकांच्या घरांना टार्गेट केलं गेलं, ज्यांचा काही संबंध नाही विशाळगडाचा आणि त्यांचा काही संबंध नाही, अशा लोकांना टार्गेट केलं गेलं. खरं तर राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी शासनाची आहे, परंतु शासनकर्त्या लोकांना कदाचित हे राज्य शांत असल्यानंतर त्यांच्या फायद्याचं होणार नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये कुठेतरी त्यांना ध्रुवीकरण करता येणार नाही, म्हणून राज्य अशांत राहणं हे त्यांच्या दृष्टीनं फायद्याचं आहे की काय, असं या ठिकाणी बोलायला वाव आहे. आणि एकंदर परिस्थिती पाहता या लोकांनी अंतरवली सराटीमध्ये सुद्धा गरज नसताना प्रचंड पोलीस बंदोबस्त लावला आणि शांततेत आंदोलन करणाऱ्या महिला भगिनींवरती सुद्धा लाठीचार्ज केला, डोकी फोडली, लहान मुलांचा विचार केला नाही, वृद्ध मातापित्यांचा विचार केला नाही, त्या ठिकाणी प्रचंड दडपशाही केली. मात्र विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावाला त्यांनी संरक्षण दिलं नाही. म्हणजे एकीकडं शांततेत आंदोलन करणाऱ्या अंतरवली सराटीमधल्या लोकांवर तुम्ही अत्याचार करता, आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करता, मात्र इथं आंदोलक हिंसक होत आहेत. आंदोलनाच्या आडून काही संघटना त्यामध्ये आंदोलनात घुसून ज्या लोकांना नेहमीच ते टार्गेट करत असतात अशा लोकांना परत परत ते टार्गेट करतायत आणि पोलीस मात्र त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पुरेसा लावला जात नाही आणि पोलिसांना बघ्याची भूमिका घ्यावी लागते. कारण पूर्ण ताकदीनं पोलिसांच्या पाठीशी सरकार असेल तर पोलीस कचरत नाहीत. मग अशा ठिकाणी पोलीस बळाचा वापर का केला नाही आणि त्या लोकांची घरं का वाचवली नाहीत, हा एक प्रश्न विचारला जातोय आणि हा प्रश्न कुठंतरी आता राज्य सरकारचा राज्य सरकारला विचारण्याची <clears throat> नितांत गरज आहे. अर्थात गड किल्ल्यांचं पावित्र्य राखण्यासंदर्भामध्ये, अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये कुठल्याही शिवप्रेमीचं दुमत असत नाही किंवा असायचं कारण पण नाही. पण त्याच्या आडून जे राजकारण केलं गेलं आहे, जे राजकारण करण्याचा प्रयत्न सुरू आहे तो मात्र अतिशय <clears throat> दुर्दैवी आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा महिन्यात जे काही वातावरण सरकारी बाजूनं दूषित करण्याचा प्रयत्न होतोय आणि एकीकडं शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, शेतीच्या मालाच्या संदर्भातले काही प्रश्न असतील, शेतमालाच्या दराचा काही प्रश्न असेल, या सगळ्या मुद्द्यांवर राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, ही सरकार अपयशी ठरल्यानंतर आता स्त्रियांचं मतदान विरोधात जाते, मुस्लिम असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, मागासवर्गीय असतील असतील अशा सर्व समुदायांचं मतदान आपल्या विरोधात जाते. म्हणून हे मतदान कुठंतरी वेगळ्या विषयाला नेऊन डायव्हर्ट करून परत एकदा धार्मिक वाद निर्माण करून आपली मतांची पोळी भाजण्यासाठी असे प्रकार केले जात आहेत का, हाही एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. आणि राज्य सरकारला या आंदोलनाची पूर्ण कल्पना असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन दिलेलं नाही किंवा किंबहुना ज्या पटीत पोलिसांचा बंदोबस्त पाहिजे होता त्या पटीत तो लावला नाही. मुळातच हे आंदोलन होण्याच्या अगोदर जर अतिक्रमण काढलं गेलं असतं आणि आंदोलन फक्त एकाच विशिष्ट समाजाचं होतं का, तर आंदोलन हे सगळ्या शिवप्रेमींचं होतं आणि अतिक्रमण तरी एका विशिष्ट समाजाचं होतं का? अतिक्रमणामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांचं अतिक्रमण त्या ठिकाणी होतं. मग एकाच समाजाला टार्गेट का केलं जातंय हाही एक प्रश्न आहे. तर अतिक्रमण हे अतिक्रमण आहे, सर्वांना समान न्याय लावला पाहिजे आणि रीतसर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांना नोटिसा बजावून अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे. याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण नाही. परंतु <clears throat> त्या प्रश्नाकडं आंदोलन होईपर्यंत तो प्रश्न जोपर्यंत पेटत नाही तोपर्यंत त्याकडं दुर्लक्ष करायचं आणि एखादं आंदोलन चिघळल्यानंतर त्याचा राजकीय फायदा घ्यायचा, ही जी भूमिका या लोकांची आहे ती आता महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या लक्षात आलेली आहे असं म्हटलं तर कुठंतरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या पुढच्या कालावधीमध्ये सगळ्या समाजांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आज काही लोकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पाठीमागच्या दाराआड त्यांनी उभं राहून आज जे काय प्रकार सुरू करण्याचा विचार त्यांचा आहे तो आता ओळखला पाहिजे. गेल्या अनेक दिवसापासून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे मराठा आरक्षणाच्या बाजूनं बोलत होते आणि आज ते जास्तीत जास्त मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेताना त्या ठिकाणी दिसून येत आहेत. आणि कारण नसताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का सरकार लावत नसताना ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन ते पुकारत आहेत. म्हणजे वंचित बहुजन आघाडीला जो मतविभाजन करायचा डाव होता तो डाव मतदारांनी हाणून पाडल्यानंतर मराठा आणि ओबीसी वाद कसा वाढेल, मुस्लिम मराठा वाद कसा वाढेल, त्याचप्रमाणे हिंदू मुस्लिम वाद कसा वाढेल आणि आपली मतांची झोळी कशी भरली जाईल हे एक करण्याचं एक षडयंत्र त्या ठिकाणी दिसून येतंय. आणि कधी मुस्लिम मराठा, कधी मागासवर्गीय मराठा, कधी ओबीसी मराठा आणि कधी हिंदू मुस्लिम असे ध्रुवीकरणाचे विषय घेऊन समाजा समाजामध्ये दुही माजवून त्या ठिकाणी कुठंतरी आपला राजकीय स्वार्थ साधण्याची काही लोकांची जी भूमिका आहे ती आता महाराष्ट्रातील जनतेनं ओळखलेली होती आणि ती भूमिका लोकांच्या लक्षात आल्यापासून लोकसभेच्या निवडणुकीत अशा लोकांना जनतेनं धडा शिकवलेला आहे, तरी हे लोक सुधारायला तयार नाहीत. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही, तुम्ही एखाद्या चांगल्या विषयावर काम करत नाही आणि तुमचं काम चांगलं नसल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला लोकांची पसंती मिळत नाही, म्हणून तुम्ही लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून एक समाज दुसऱ्या समाजामध्ये विरोधात उभा करून तुमचा राजकीय डाव साधण्याचा त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करताय आणि हा डाव आता जनतेनं ओळखलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभेला सुद्धा जनता निश्चितपणे असे डाव ओळखून याचा मास्टरमाइंड कोण आहे, याच्या पाठीमागून एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट कोण करतंय आणि या गुन्ह्यागोविंदानं नांदणाऱ्या महाराष्ट्रामध्ये बिहार यू पीसारखी परिस्थिती कोण निर्माण करतंय हे पाहण्यास पाहण्याची आता आवश्यकता आहे आणि हे जनतेच्या लक्षात आलं आहे. तर इथून पुढं सर्व समाजातील लोकांनी या या लोकांचे डाव ओळखले पाहिजेत आणि आपला संयम कुठेही ढळू न देता त्या ठिकाणी शांततेच्या मार्गानं या सगळ्या प्रश्नांकडे बघितलं पाहिजे, हे या निमित्तानं प्रकर्षानं वाटतं. आणि महाराष्ट्रातील जनता सुज्ञ जनता आहे, त्यांना असले कावे लक्षात येतात आणि या कावेबाजपणाला ही महाराष्ट्रातील जनता बळी पडणार नाही हे या निमित्तानं सांगावं वाटतं. तर हे जे विशाळगडावरील आंदोलन झालं यात पोलिसांनी निष्पक्ष जर चौकशी केली, एस आय टी निष्पक्ष एस आय टी नेमून त्या ठिकाणी निष्पक्ष काम केलं गेलं तर याच्या हिंसाचाराच्या पाठीमागं कोण आहे याचा निश्चितपणे पोलीस शोध लावतील. परंतु तसे वरून आदेश आले पाहिजेत, कारण या लोकांना निष्पक्ष चौकशीपेक्षा यांची राजकीय पोळी भाजणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे या प्रकरणाच्या मुळाची चौकशी होईल की नाही, या प्रकरणाच्या मुळाशी हे लोक जातील की नाही ही एक शंका वाटते. तर येणाऱ्या कालावधीमध्ये कुठंतरी आता हे थांबलं पाहिजे आणि शांततेच्या मार्गानं अस हे महाराष्ट्राची वाटचाल चालू असताना महाराष्ट्रामध्ये हे जे वातावरण दूषित करण्याचे प्रयत्न होत आहेत ते हाणून पाडले पाहिजेत, हेच या निमित्तानं मला सांगायचं होतं. धन्यवाद.